नमस्कार, आपण आहोत गुरुदत्त स्टॉल इथे सिंहगड रोड भागातील सर्वात मोठा आंबा महोत्सव होतो, जो आंबा महोत्सव कोकण महोत्सव या नावाने ओळखला जातो. आणि दरवर्षी या महोत्सवाला या भागातील नव्हे तर आजूबाजूच्या सगळ्या भागातील लोक येतात आणि मोठ्या संख्येने इथे येऊन या स्टॉलवर सगळीकडे इथे आंबे घेतात. यावर्षी पण मी सर्वांना आवाहन करतो की कोकण महोत्सव सुरू झालेला आहे, तर सर्वांनी गुरुदत्त स्टॉल आणि इतर जे स्टॉल आहेत त्यांना तुम्ही भेटी द्या.
नमस्कार पुणेकरांनो, आम्ही परत एकदा तुमच्या सेवेत हजर आहोत. कोकण आंबा महोत्सव, हिंगणे रोड, सिंहगड. आपल्या कोकण महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि चांगल्या प्रतीचे देवगड, रत्नागिरी चांगल्या प्रतीचे आंबे आणि अल्प दरात आहेत. कृपा करून भेट द्यायचा प्रयत्न करावा. हे आहेत आंबे देवगडचे. आपला महोत्सव चालू राहणार आहे 15 जूनपतूर आणि चांगल्या प्रतीचे आलेले आंबे आहेत आणि आता मध्यम रेट झालेले आहेत. आंब्याचा रेट आहे आता 500 ते 1200 रुपये पतूर.
कुठल्या कुठल्या क्वालिटीचे आंबे आहेत तुमच्याकडे?
आंबा आमच्याकडे बघा सर, देवगडचे आहेत, हे रत्नागिरीचे आहेत, हे रत्नागिरीचे आंबे आहेत, पायरी आहे चांगली, केशर आहे आणि बरेचपैकी शेतकरी पण आलेले आहेत. डायरेक्ट शेतकरी पण आहे, काही व्यापारी पण आहेत. चांगल्या प्रतीचे आंबे.
आपल्या स्टॉलचं नाव काय आणि कस्टमरला कसं इथे भेट द्यायला सांगा?
आपल्या स्टॉलचं नाव आहे गुरुदत्त आंबा स्टॉल, हिंगणे चौक, प्रॉपर कोकण आंबा महोत्सव आणि दर्जेदार आणि चांगल्या प्रतीचे आंबे.